सोनोने साहेबांना एक विषय मांडायचा अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय हा शिवरायांचा महाराष्ट्र शिवरायांचा अखंड हिंदुस्थान काल पहाटे चार वाजता छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली एक शिवकन्या आपल्या आई वडिलांबरोबर आलमे गावातून सगळे हे वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघले असताना दौंड तालुक्याच्या शेवटच्या हद्दीचा असलेल्या पोलीस स्टेशन आणि भिंगवण भिंगवण म्हणजे इंदापूरचा पहिला ठिकाण अशा पद्धतीच्या असलेल्या बाउंड्रीवर हे घटना घडली अध्यक्ष बोध ही अतिशय दुर्दैवी आहे अतिशय गंभीर आहे आणि ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे माझ्या संपूर्ण असलेल्या रयतेच्या आब्रूला हात लावेल त्याचा हात कलम केला जाईल अशा मनाऱ्या छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीच्या शिवकन्येला काल मात्र काही नाराजांनी आई वडील तिथे चहा गेल्या खाली उतरले असताना त्या ठिकाणी दौंडच्या आणि भिंगवतच्या हातीवर पहाटे चार वाजता कोयत्याने ती लोक आली आणि आलेल्या आले लोकांनी त्या सर्व लोकांना दमदाटी करून त्या कोयत्याचा धाग दाखवून त्या मुलीला खागर उचलून देण आणि त्या चहाच्या टपरीच्या पाठीमाग तिच्यावर अति प्रसंग करण्यात आला अध्यक्ष मोदय घरातले डागडागेने काढले त्या महिलांचे जे वारकरी होते ते होते तरी काय थोडे दोन थोडे गरीब महिला या शेतकरी महिला पण अशा परिस्थितीमध्ये झालेली घटना ही अतिशय क्रूर आहे निषेधार्थ आहे मी दुर्दैवी आहे मला सकाळी वास्तव ही गोष्ट मांडायची होती सकाळी या सगळ्याला गोदळ चालला होता पण अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगायचे वारकऱ्यांचे सकाळपासून फोनवर फोन चालू आहे तुम्ही हे सभागृहात मांडणार आहात की नाही आणि मांडल्यावर याच्यावर ह्या चोवीस तासांच्या आतमध्ये हे सगळे जे कोयताधारी आहे त्यांना तुम्ही त्यांना शिक्षा देणार आहात की नाही माझी विनंती आहे वारकरी ही आपल्या सर्वांची निवृत्ती ज्ञानदेव देऊ सोपा आणि उत्तम आहे एकनाथ नाम तुकाराम आपल्या संस्कृतीवर घाला आला आणि अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा का प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष मोदय याचा रिप्लाय आणि याची लाईन ऑफ ऍक्शन व्हावी आणि नाना धामांना तातडीने ना अटक करून महाराष्ट्राच्या वारकऱ्यांना संदेश द्यावा कि हा महाराष्ट्र सुरक्षित होता आहे आणि राहील एवढाच निवेदन करतो जय शिवराय